नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आझाद मैदानावर हा कार्यक्रम झाला आणि मोठ्या संख्येने जनसमुदाय जो आहे तो तिकडे जमला होता. त्यांच्या साक्षीने हा सगळा सोहळा पार पडला. आणि गेल्या अनेक दिवसांपासून ज्याविषयी चर्चा चालू होती की महाराष्ट्रात कोणाचं सरकार येणार, महायुतीचं येणार की महाविकास आघाडीचं, ह्या प्रश्न जो अर्थात तेवीस तारखेला त्याचा निकाल लागलाच, पण प्रत्यक्षात मुख्यमंत्री कोण होणार, सरकार कोणाचं स्थापन होणार याचं शिक्कामोर्तब जे आहे ते शेवटी झालं. पण अर्थात हा सगळा आनंदाचा क्षण असताना स्वाभाविकपणे महायुतीचे जे सदस्य पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते, समर्थक यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण होतं. भाजपाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस, Ajit Pawar, Eknath Shinde यांची शिवसेना यांचे सगळे कार्यकर्ते आनंदित होते, कारण सरकार स्थापन झालं होतं, जनतेचा आदेश त्यांना मिळाला होता आणि त्या पद्धतीने सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला. पण एकीकडे हा सगळा जय जयकार सुरू असताना, सगळा आनंदोत्सव सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र त्या ठिकाणी अत्यंत निराशेचं वातावरण विरोधकांमध्ये दिसून आलं. निराशा स्वाभाविक आहे की निवडणुकीमध्ये पराभूत झालो, पण तिथपर्यंतही निराशा असली पाहिजे. पण जिथे असा सोहळा होतोय तर निदान एक राजशिष्टाचार म्हणून त्याबद्दल चांगलं बोलणं, निदान शुभेच्छा देणं हे तरी व्हायला पाहिजे, पण तसंही कुठे दिसलं नाही. या सोहळ्यासाठी अनेक विरोधकांपैकी सगळ्यांनाच जवळपास आमंत्रित करण्यात आलं होतं, पण सध्या अधिवेशन सुरू आहे दिल्लीमध्ये संसदेचं, तर त्या ठिकाणी अनेक जण गेलेले आहेत. संजय राऊत तिकडे आहेत, शरद पवार तिकडे आहेत, सुप्रिया सुळे तिकडे आहेत, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. म्हणजे हे कारण त्यांनी दिलं की ते दिल्लीत असल्यामुळे तिकडे या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, पण कोणीतरी प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमाला येणं अपेक्षित होतं. जेव्हा उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्यावेळेला देवेंद्र फडणवीस तिकडे गेले होते. भलेही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला असला देवेंद्र फडणवीसांच्या उद्धव ठाकरेंनी, तरी देखील फडणवीस त्या कार्यक्रमाला गेले होते. त्यांनी कुठे असं दाखवलं नाही, आपली निराशा दाखवली नाही. राजशिष्टाचार म्हणून एक प्रोटोकॉल आहे तो, की आपण आता विरोधी पक्षात आहोत तर आपल्याला आमंत्रित केलेलं आहे तर आपण तिथे जायला पाहिजे. ते तिथे गेले, पण आजच्या या सोहळ्यासाठी कोण उपस्थित होते? कोणताच विरोधक या ठिकाणी दिसला नाही. तो काय येऊ शकला नाही? कारण काय, राजशिष्टाचार म्हणून तरी एखाद्या प्रतिनिधीने यायला आणि उपस्थित राहायला हरकत नव्हती.
पण याच्यामध्ये एवढा हा टोकाचा दुस्वास किंवा हा जो काही विरोध आहे तो इतका टोकाचा झालेला आहे, तो गेल्या आपण अडीच वर्षात तीन वर्षात पाहिला किंवा अगदी पाच वर्षात पाहिला, तो इतका टोकाचा झालेला आहे की जणू काही हे शत्रुत्व आहे आपल्या आपल्यातलं, हेच जणू काही तिथे समीकरण बनलेलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन पक्ष किंवा दोन गट नाही आहेत, तर दोन शत्रू आहेत, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं गेलं. आणि त्याला प्रामुख्याने कारणीभूत महाविकास आघाडीचा जो प्रयोग आहे तोच कारणीभूत होता. आणि म्हणून ही वेळ आली की आज या सोहळ्यामध्ये उपस्थित सुद्धा राहता आलं नाही कोणत्याही विरोधकांना. राहण्याची इच्छा नव्हती का कदाचित कोणत्या तोंडाने उपस्थित राहायचं, ज्यांच्यावर आपण अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका केली प्रचारसभांमध्ये, मग फडणवीसांवर असेल, एकनाथ शिंदेंवर असेल, त्यांच्याच कार्यक्रमाला कसं काय जायचं हा सुद्धा प्रश्न असावा. पण निदान राजशिष्टाचार म्हणून उपस्थित राहायला पाहिजे होतं. त्यामुळे ती मळमळ त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसून आली. आणि तेवढीच नाही तर एकूण सोशल मीडियामध्ये पत्रकार असतील, जे महाविकास आघाडीचे समर्थक असलेले पत्रकार, पुरोगामी विचारवंत म्हणवणारे लोक, यांच्या जर ट्विट पाहिले तर त्याच्यामध्ये ही मळमळ दिसून येते, त्याच्यामध्येही दुःख दिसून येतं. जणू काय सगळीकडे अंधार निर्माण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. आधी तर आपण पाहिलं तेवीस नोव्हेंबरला निकाल आले, त्यानंतर ई व्ही एमवर कशा पद्धतीने खापर फोडणं सुरू होतं. पण नंतर जेव्हा ही सगळी चर्चा शपथविधीची वगैरे सुरू झाली त्यानंतर थोडं ते थांबलं, पण त्याचं रडगाणं किती दिवस चालू होतं आपण पाहिलं. अगदी Baba Adhav यांनी सुद्धा आंदोलन करून बघितलं की हे सगळं वाईट झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. मग ई व्ही एमवर रोजच्या रोज खापर फोडणं, ई व्ही एममध्ये कसे दोष आहेत, कसं जाणीवपूर्वक षडयंत्र केलं आणि आम्हाला हरवलंय, असं करून एक प्रकारे जनतेवरच अविश्वास दाखवण्यात आला. ते रडगाणं कमी होतं म्हणून आत्ता रोजच्या रोज आपण पाहत होतो एकनाथ शिंदेंच्या बाबत बातम्या द्यायच्या, एकनाथ शिंदेंबद्दल जणू काही किती आपल्याला आपुलकी आहे असं विरोधक दाखवत होते. त्यांना उपमुख्यमंत्री करणार का, त्यांना सरकारमध्ये घेणार का, बघा ते तिकडे गेले त्याच्यामुळे कसं त्यांना सहन करावं लागतंय वगैरे वगैरे चर्चा सुरू केल्या. इतकी आपुलकी आधी तर दाखवली नव्हती. तेव्हा तर रोज उठून गद्दार, खोके, पैसेवाले अशा पद्धतीची शेलक्या भाषेमध्ये त्यांची नेहमीच त्यांच्यावर टीका केली जात होती. तेव्हाही कधी आदरयुक्त भावना आपण दाखवावी असं वाटलं नाही. पण आत्ता ते सत्तेमध्ये येत आहेत का किंवा येत नाही आहेत कशाची काही माहिती नाही, कोणती कन्फर्म News नाही, कोणतीही बातमी नाही. हवेतले पतंग सगळेच उडवत होते. अशा ह्याच्यात अचानक सगळ्यांना एकनाथ शिंदेंबद्दल आपुलकी वाटायला लागली. त्यांचं काय होणार, त्यांना काय सरकारमध्ये घेत घेतील तरी का, अशा पद्धतीच्या चर्चा.
आणि आता आपण पाहिलं की मग पत्रिका जेव्हा त्या संदर्भात आल्या, शपथविधीचं हा जो सोहळा आहे त्या संदर्भातल्या, मग राष्ट्रवादीची पत्रिका कोणीतरी कुठल्या पत्रकाराने प्रसिद्ध केली Twitter वर, Xवरती पोस्ट केली की बघा याच्यामध्ये फक्त मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव आहे आणि अजित पवारांचं नाव आहे, एकनाथ शिंदेंचं नाव कुठे? ती राष्ट्रवादी काँग्रेसची पत्रिका आहे ना, त्याच्यामध्ये Ajit Pawar उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, हेच देणार त्याच्यात. ही काय तिघांची मिळून कॉमन पत्रिका नाही आहे. एवढं तरी नॉलेज या पत्रकारांना असलं पाहिजे. जे अनेक वर्ष राजकीय पत्रकारिता करतायत त्यांना एवढी अक्कल नसावी. बरं, एकनाथ शिंदेंची जी काय शिवसेनेची पत्रिका आहे त्याच्यावर एकनाथ शिंदेंचं नाव आहे आणि देवेंद्र फडणवीसांचं नाव आहे, तिथे अजित पवारांचं नाव कसं नाही? म्हणजे आगी लावण्याचं प्रमाण किती वाढलंय बघा. प्रत्येक ठिकाणी काडी लावायची की काहीतरी यांच्यामध्ये फाटाफूट होईल, काहीतरी याच्यामध्ये कुठेतरी भेदाभेद निर्माण होईल, एकमेकावर नाराजी वाढेल आणि मग कुठेतरी यांच्यात फूट पडेल आणि मग आम्हाला सनसनाटी बातम्या देता येतील, आमच्या आवडीचं महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये येईल, अशी स्वप्न रंगवली जातात. आज या शपथविधीच्या निमित्ताने अनेक वर्तमानपत्रांमध्ये पहिल्या पानावर जाहिरात आली, शपथविधी आहे, त्याची काय तारीख, वेळ, ठिकाण या सगळ्याची माहिती दिली. जे काही नेते आहेत, नरेंद्र मोदी आणि महायुतीमधले सगळे नेते यांचे फोटो त्याच्या प्रसिद्ध झाले. त्याच्यावर महाराष्ट्रातले महापुरुष जे आहेत किंवा इतरही एकूणच देशभरातले महापुरुष त्यांचेही फोटो त्याच्यात प्रसिद्ध झाले. तर काही पत्रकारांना, विचारवंतांना मळमळ सुरू झाली, सावरकरांचा फोटो यात कसा नाही? आता सावरकरांचा फोटो यात कसा नाही किंवा असला पाहिजे किंवा आणखी कोणाचा असला पाहिजे हा निर्णय ते घेतील. सावरकरांबद्दल आपुलकी अचानक कशी काय वाट वाटायला लागली तुम्हाला? एरवी तर सावरकरांबद्दल अत्यंत शेलक्या भाषेमध्ये टीका केली जाते, अभद्र भाषेत टीका केली जाते. Rahul Gandhiंसारखे नेते इथे महाराष्ट्रात येतात आणि सावरकरांवर काही बोलतात, ज्यांना त्याग आणि कष्ट किंवा स्वातंत्र्यासाठी जे काही सावरकरांनी स्वतःच्या जे जीवाचं बलिदान जे दिलेलं आहे, कुटुंबाचं बलिदान दिलेलं आहे, याविषयी जराही काही माहिती नाही, ती व्यक्ती येऊन सावरकरांवर काही बोलते, त्यावेळेलाही पत्रकार विचारत नाही प्रश्न की सावरकरांबद्दल तुम्ही असं कसं काय बोलू शकता. पण आज मात्र सावरकरांचा फोटो का नाही तिथ्यात, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो का नाही? आणि हे कोण विचारते? निखिल वागळे विचारतायत बाळासाहेब ठाकरेंचा फोटो का नाही? हे हसण्यासारखं नाही आहे का? एकेकाळी याच बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने निखिल वागळेंना किती चोप दिलेला आहे आपण पाहिलेलं आहे. तेच आज विचारतायत बाळासाहेब ठाकरेंचा त्याच्यात फोटो कसा नाही. पण एकनाथ शिंदेंनी शपथ घेताना बाळासाहेबांचं नाव घेतलंच, नरेंद्र मोदींचं नाव घेतलं. मग ते विचारलं का त्यांना त्यावेळेला तुम्ही की बाळासाहेबांचं नाव कसं घेतलं? एरवी तर मात्र बाळासाहेबांचा फोटो त्यांनी वापरला तर बाळासाहेबांचा फोटो चोरला, बाळासाहेबच चोरले, बाळासाहेबांचे विचार चोरले, याला प्रसिद्धी द्यायची, त्याचं कौतुक करायचं जेव्हा उद्धव ठाकरे असं बोलतात तेव्हा. आणि आता मात्र फोटो लावला नाही यावर टीका करायची. म्हणजे हा दुटप्पीपणा किती आहे ते दिसून येते याच्यातून. आणि इतकी ही मळमळ सोशल मीडियावर सुरू होती सकाळपासून. किती खर्च झाला, एवढा खर्च करण्याची गरज काय सोहळ्यासाठी, मग उद्धव ठाकरेंच्या वेळी किती खर्च झाला, ह्या वेळेला किती खर्च झाला. हे कोणत्याही पद्धतीने एक कार्यक्रम होतोय त्याचं काहीतरी स्वागत करावं, शुभेच्छा द्याव्यात. ठीक आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल फार काही आनंद व्यक्त करायचा नाही, पण शुभेच्छा देऊन मोकळं व्हावं, तर तेही नाही. एका आघाडीच्या वर्तमानपत्रामध्ये तर मुख्य पहिल्या पानावरची आज बहुतेक सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये हेडिंग काय आहे तर देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा, मुख्यमंत्रीपदावर शिक्कामोर्तब. आणि का झालं तर त्यांना गटनेते, त्यांची गटनेते म्हणून निवड झाली, भाजपाचे गटनेते म्हणून. आणि स्वाभाविकच भाजपा मोठा पक्ष असल्यामुळे मुख्यमंत्री ते होणार यावर शिक्कामोर्तब झालं. पण बातमी तशी द्यायला पाहिजे, पण तशी न देता भाजपमुळे Eknath Shinde आणि Ajit Pawar कसे निष्प्रभ ठरले या सगळ्या शपथविधी साठी किंवा मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांचं नाव नावावर शिक्कामोर्तब करून एक प्रकारे या दोघांना निष्प्रभ केलं. या अशा पद्धतीचे मथळे द्यायचे, त्यातून दिसून येतं की तुमची मळमळ आहे, तुम्हाला दुःख होतंय आणि कोणत्याही पत्रकाराला, कोणत्याही पत्रकारितेतल्या व्यक्तीला याचं दुःख होण्याची अजिबात आवश्यकता नाही. जे स्वतःला तटस्थ पत्रकार म्हणतात, म्हणवतात, आघाडीची वर्तमानपत्र, आघाडीचे न्यूज चॅनल म्हणवतात, त्यांना याच्याबद्दल दुःख होण्याचं कारण नाही. त्यांना बातमीच द्यावी लागेल फक्त. फडणवीस मुख्यमंत्री होणार, प्रश्न मिटला. पण त्याच्यातून काढून कुरापती करायच्या, त्याच्यातली एक निराशा जी आहे ती त्या मथळ्यांमधून, बातम्यांमधून दिसून येते. आणि हेच सकाळपासून चालू आहे. एकीकडे हा सगळा देवेंद्र फडणवीसांचा जयजयकार सुरू आहे, महायुतीचा जयजयकार सुरू आहे, जनता याच्यामध्ये सामील आहे, जनता सुद्धा जयजयकार करते.
पण मागे तुम्हाला आठवत असेल जेव्हा निकाल आला तेव्हा जनता ह्या जनतेला फार मोठा धक्का बसलेला अशा पद्धतीचं विधान विरोधकांनी केलं होतं या निकालामुळे. म्हणजे जनता मत देते भरभरून आणि धक्का कोणाला, जनतेलाच बसलाय. म्हणजे किती विचित्र आहे पहा यांची वक्तव्य. तर ही रडारड सगळी या सगळ्या गेल्या काही दिवसात चालू होती आणि ती आता आणखी पुढची पाच वर्ष सुरू राहणार आहे, त्याच्याबद्दल अजिबात शंका घेण्याची आवश्यकता नाही. आणि पाच वर्ष यासाठीच म्हणतोय मी, कारण हे सरकार जे आहे ते तेवढी वर्ष भक्कम राहण्यासाठी जनतेने भरपूर बहुमत त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे पाच वर्ष आता हे सगळे एकीकडे हा असा असा जय जयकार सुरू राहणार आणि या दिवाभितांचे चित्कार जे आहेत ते आपल्याला वारंवार ऐकायला मिळणार, कारण यांना अंधारात राहायचं आहे कायम. सगळीकडे अंधार असावा, सगळीकडे अंधकारमय वातावरण असावं, निराशेचं वातावरण असावं असंच त्यांना वाटतं. ते वातावरण असेल तर आपल्याला आनंद होईल असं वारंवार आपण पाहिलेलं आहे त्यांच्या वक्तव्यांमधून, वागण्यामधून. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.